नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. गणेशोत्सव जवळ आलाय आणि प्रत्येक जण आपल्या लाडक्या बाप्पासाठी तयारीला लागलाय. कोणी मखर घ्यायला सुरुवात केली आहे, गणपतीची बुकिंग केली आणि गणेशोत्सव म्हटलं की ढोल ताशा पथक हे आलंच. तर आता लाडक्या बाप्पाच्या तयारीला ढोल ताशा पथकाची जी आगमनाची तयारी असते ती आपण पाहणार आहोत. आपण दरवेळी या पथकाचं वादन पाहतो, पण त्यामागची जी शिस्त, त्यामागची जी मेहनत असते तीच आज आपण पाहणार आहोत. तर आज आपण आलेलो आहोत मुंबई येथील शिवसंस्कृती पथक यांच्या सरावाच्या ठिकाणी आणि त्यांचे पथक प्रमुख आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार.
नमस्कार.
आता गणेशोत्सव जवळ आलाय, तर मग कशी तयारी सुरू आहे?
बाप्पाची तयारी तर आमची तर जल्लोषात आणि उत्साहात चालू आहे. त्याचप्रमाणे खूप सारा प्रयत्न आहे की एक समाजाला चांगला मेसेज देण्याचा. त्या पद्धतीने आमचा प्रयत्न चालूच आहे, ते आम्ही दाखवतो.
किती वर्ष झाली तुम्ही सराव करताय किंवा किती वादनं आतापर्यंत झाली आहेत? किती वर्ष?
गेले 7 वर्ष आम्ही वादन करतोय आणि काउंट तर आमच्याकडे एवढा नाही आहे, पण एक 80 एक वादनं आमची झालेली आहे.
एखादं पथक म्हटलं की तरुण मुलं जास्त असतात पथकामध्ये आणि त्या तरुणांमध्ये शिस्त टिकावी यासाठी पथक प्रमुख म्हणून तुमची भूमिका काय असते?
पथक प्रमुख म्हणजे एका फॅमिलीला सांभाळणं होतं, त्यामध्ये त्याची शिस्त आणि त्या आपण त्यांना वळण कसं लावलं जातं किंवा त्या पद्धतीने त्यांचा संस्कार कसे दिले जातील, ह्या पद्धतीचं आम्ही त्यांना संगोपन करतो, सांगणी करतो की हा या पद्धती आपल्याला त्या प्रकारचे प्रयत्न चालत नाही ते किंवा त्याच्यामध्ये हा विशिष्ट प्रकारचे असतात. म्हणजे काही असेल, म्हणजे तुम्हाला बोलायला गेलं तर टवाळ होतं ना, टवाळगे पोरं असतात किंवा शिस्तबद्ध पथक असतं, ते कसं बनवलं जातं, काय काय त्यामागे काय कल्पना असते, हे सगळ्यांना नीट सविस्तर सांगितलं जातं. त्या पद्धतीने आम्ही सगळ्यांना प्रयत्न असतं की शिस्त लागावी.
आणि आता पथक आता गणपती उत्सव सुरू आहे, छान सर्वजण कुर्ता, चंद्रकोर, नथ वगैरे सगळ्यांचा छान पोशाख वगैरे असतो. पण आपले जे पालक असतात त्यांना बाहेरून पथक हे बघायला खूप आवडतं, पण स्वतःच्या मुलाला पथकात जायला जर सांगितलं तर खूप पालक नकार देतात. तर तुम्ही काय सांगाल?
पालकांच्या मनात सांगायला गेलं तर पथकाच्या वादनही आवडतं, पण पथकाची इमेज ही प्रतिमा आपण वेगवेगळ्या प्रकारची मला समजली गेली. पण सांगावं गेलं तर प्रत्येक पथक तसं नसतं आणि त्या पथकामध्ये गेल्यावर त्या पथकातील लोक, पथक प्रमुख असतील किंवा त्या पथकातील वादक ह्या लोकांना येऊन अगोदर भेटणं, त्यानंतर त्या पथकाची प्रतिमा कशी आहे ते ठरवावं लागतं.
आणि आतापर्यंत तुम्ही एवढी वादनं केली, तर त्यामध्ये तुम्हाला लक्षात राहिलेलं एखादं असं वादन किंवा एखादा असा छान किस्सा काय सांगाल?
माझ्या तर एवढ्याच 8 वर्षाच्या करिअरमध्ये वादन पथक ओपन झाल्यापासून 8 वर्ष मी चालू आहे आमचं. तर त्याच्यामध्ये आमचं एक साकीनाक्याचं वादन होतं. मोठा गणपती आम्ही कधी म्हणजे एक्सपिरियन्स घेतला नव्हता आगमनाचा. त्या आगमनामध्ये आम्ही फर्स्ट टाइम उतरलो आणि ते एवढं वादन जबरदस्त निघालं की अक्षरशः जे प्रेक्षक होते त्यांनी आमच्यासाठी क्लॅपिंग केले, टाळ्या वगैरे वाजवल्या आणि ते टाळ्या असतात ते आमच्यासाठी भरपूर मोठं असतं. म्हणजे एवढा आम्ही प्रॅक्टिस करतो, सराव करतो, त्या सरावाचा पूर्णत्वाने बोलतात ना, एक शाबासकीची थाप आम्हाला मिळाली. ते कुठेतरी सराव आम्हाला पार पडला आमचा व्यवस्थित.
आणि आता गणपती येतोय, पथक प्रमुख म्हणून तुमच्या पथकाबद्दलच्या भावना आणि बाप्पाच्या तयारीच्या किंवा बाप्पाच्या आगमनाच्या वेळी जे वादन असतं त्याबद्दलच्या तुमच्या भावना काय?
पथक प्रमुख म्हणून मी सांगू शकतो तुम्हाला की ज्या मिरवणुकी असतील, ज्या आगमन असते, त्या आम्हाला एक जल्लोषात पार पाडायचे असतात आणि ते आम्ही 100% करतो. आणि का आमच्यावरती पूर्ण पथक अवलंबून असतं, मंडळ अवलंबून असतं. तर ते आमची पूर्णपणे क्षमता आम्ही पूर्ण त्या वादनात लावतो. का आमची मिरवणूक पूर्णपणे पार पडायची आणि आम्ही ते करतोच करतो, करतच आलो.
एखाद्या मुलीवरती घरातून रेस्ट्रिक्शन्स असतात, ढोलताशा पथकामध्ये येण्यासाठी बंधनं लावली जातात, त्याबद्दल तू काय सांगशील आणि इतर मुलींना कसं प्रोत्साहन देशील पथकात?
मी गेली 7 वर्ष ह्या पथकात आहे. मी एक मुलगी म्हणून वादक आहे. पण मला असं कधी वाटलं नाही की इथे येऊन फालतूगिरी किंवा म्हणजे मुलींना इथे सुरक्षित नाही आहेत मुली वगैरे. ते इथे खूप चांगले मुलांना किंवा मुलींना सगळ्यांना चांगले वळण, शिस्त हे सगळं लावले जाते. असं पॅरेंट्सना मुलींच्या वाटतं की पथकामध्ये फक्त फालतूगिरी, मुलांसोबत फिरणं, इकडे जाणं, तिकडे जाणं, प्रॅक्टिस म्हणजे नुसता टाइमपास, तसं काय नसतं. प्रॅक्टिसच्या दिवशी पण आम्ही एकदम प्रॉपर आमचे नियोजन असते की आमची प्रॅक्टिस कशी पार पडावी, कशी व्यवस्थित जावी. आम्हाला बाप्पाचे आगमन करायचं असते, तर त्यासाठी आमची ही प्रयत्न चालू असतात की एकदम स्टार्ट टू एंड आमचं प्रॉपर वादन झालं पाहिजे. आणि मी एक मुलगी म्हणून सांगते की प्रत्येक मुलीने एका पथकात यावं आणि वादन करावं आणि आपली जी कला आहे, आपली पावर आहे, ती आपली संस्कृती आहे ती जपावी. माझं एक एवढंच आहे.
आणि प्रॅक्टिसच्या वेळी थकवा हा येतोच, मग त्या थकव्यामधून पण एवढ्या एनर्जीने वादन करतात, त्याबद्दल काय सांगशील?
आपण आठवडाभर काम करतो, आपला अभ्यास किंवा व्हॉटएव्हर काही असतं, त्यातून आपण बाहेर येऊन एक दिवस आपण आपल्यासाठी जगतो, ती ही प्रॅक्टिस आहे माझ्यासाठी.